shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तर मी आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. तर ही कथा अशी आहे की एका गावामध्ये एक शेतकरी होता. कर्माची फळं माणसाला कुठल्या ना कुठल्या प्रकारे ही भोगावीच लागतात. तर ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनात कुठल्याच प्रकारचं दुःख राहणार नाही, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप होणार नाही, माझ्या आयुष्यात असं का झालं याचं दुःख तुम्हाला होणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तर कथा अशी आहे की एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि त्याचा मुलगा 8-10 वर्षाचा त्याला मुलगा होता आणि त्याची पत्नी हे तिघ जण राहत होते. मग काही दिवसानंतरच त्याची पत्नी आजारी पडली आणि आजारपणातच तिचा मृत्यू झाला. मग शेतकऱ्याने दुसरं लग्न केलं. आता दुसरं लग्न केल्यानंतर त्याला त्याच्या दुसऱ्या बायकोचा एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर मग आता काही दिवसांनी त्याची ती दुसरी पत्नी आजारी पडली आणि आजारपणात तिचा मृत्यू झाला. आता पहिल्या बायकोचा मुलगा होता तो दिवसेंदिवस मोठा होत चाललेला आणि तो मोठा म्हणजे लग्न करण्यायोग्य त्याची वय झाली होती. तर शेतकऱ्यांनी त्या मोठ्या मुलाचं लग्न करून दिलं आणि काही दिवसातच तो शेतकरी खूप थकल्यामुळे, आजारपणामुळे त्याचा सुद्धा मृत्यू झाला. आता हे दोघं भाऊ एकत्र राहत होते, म्हणजे पहिल्या बायकोचा मोठा मुलगा आणि दुसऱ्या बायकोचा छोटा मुलगा, हे दोघंही एकत्र राहत होते. आणि शेतकऱ्यांनी दोघांचे पण हिस्सा म्हणजे अर्धा हिस्सा त्याला दिला आणि अर्धा हिस्सा त्याला दिला, दोघांचा पण हिस्सा होता. काही दिवसातच त्याचा तो छोटा भाऊ सारखा सारखा आजारी पडायचा. आजारी पडल्यानंतर त्याला खूप असे औषध उपचार केलेत, पण त्याला काही आरामच पडत नव्हता. आता त्याला आजार तरी कुठला झाला हे पण कळत नव्हतं. खूप वैद्यांना दाखवलं, त्याचे औषध पाणी खूप खर्च केला, पण तरीही त्याचा आजार काही ठीक होत नव्हता. मग आता त्याच्या भावाने म्हणजे मोठ्या भावाने हा विचार केला की याला कितीही औषध केलं तरीही याला आराम पडत नाही. मग तो त्याच्या बायकोला असं सहजच म्हणते की जर हा छोटा भाऊ मेला तर आपल्याला त्याचा हिस्सा भेटणार ना, म्हणजे त्याला हिस्सा पण द्यावा लागणार नाही. त्याची बायको बोलते, हा हे तर तुमचं बरोबर आहे, जर हा मेला तर समजा त्याचा हिस्सा पण द्यायला लागणार नाही आणि कोणाला शक पण येणार नाही. सर्व हेच विचार करतील की हा आजारी होता आणि आजारामध्ये याचा मृत्यू झाला. तर मग त्याची बायको बोलते की तुम्ही एक काम करा ना, एखादा वैद्य असेल त्याला काही पैसे द्या आणि त्याला बोला की याला अशी औषध दे की हा मेला पाहिजे म्हणून, याचा जीव गेला पाहिजे अशी त्याला सांगा. तो वैद्याकडे जातो आणि त्या वैद्याला म्हणतो की तुम्हाला किती पैसे पाहिजेत सांगा, म्हणजे माझ्या भावाला विष द्यायचं आहे, कारण तो सारखा सारखा आजारी असतो आणि याचा मृत्यू झाला पाहिजे, असं तुम्ही काहीतरी करा. तर तो वैद्य बोलतो ठीक आहे. मग तो त्याला औषध मधून विष देतो. विष दिल्यानंतर त्याच्या भावाचा मृत्यू होते. आता सर्व तर हाच विचार करतात की खूप दिवसांपासून आजारी होता, आजारामध्ये याचा मृत्यू झाला. आता हे दोघं नवरा बायको त्याचं क्रियाकर्म वगैरे कार्य करतात सगळे आणि सगळं झाल्यानंतर त्याचा हिस्सा जो आहे अर्धी प्रॉपर्टी ते आपल्या नावावरती करून घेतात आणि हे दोघं आनंदाने जीवन जगतात. असं बरीच वर्ष निघून गेल्यानंतर त्याला एक मुलगा होतो. त्याला म्हणजे त्याच्या मोठ्या भावाला मुलगा होतो. मुलगा झाल्यानंतर ते मुलांचं खूप चांगल्या रीतीने पालनपोषण करतात, चांगले त्यांचे दिवस आनंदात जातात. मोठा झाल्यानंतर आता त्याचं लग्न करायचं असे ते विचार करतात. त्याचं एखादी छान मुलगी बघून त्याचं लग्न लावून देतात. लग्न लावल्यानंतर मग आता तो मुलगा थोडे दिवस आनंदात राहतो लग्न झाल्यानंतर. मग तो एकचदम असा आजारी पडतो, अचानक आजारी पडतो. आजारी पडल्यानंतर त्याला खूप म्हणजे असे वैद्य येतात, औषध करतात, उपचार करतात, पण तरी त्याचा आजार काही चांगला होत नाही. आणि एवढा तो आजारी पडतो की त्याला तो बिस्तऱ्यावरून, अंथरुणावरून उठू शकत नाही. तो एवढा आजारी पडतो आणि त्याच्या अंगावरती काहीच असं म्हणजे मांस राहत नाही. एकदम तो बारीक आणि पतला होतो की त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे बघतात ना, त्याचे वडील त्याच्याकडे बघतात तर त्यांना असं रडायला येतं की कशी या मुलाची हालत झाली. खूप वैद्य करतात, अर्धी प्रॉपर्टी ते विकून टाकतात, त्या मुलाच्या आजाराला खर्च करतात. मग एक दिवस त्याचा मुलाला तो बाहेर पलंगावर टाकतो. पलंगावर टाकल्यानंतर मग येऊन त्याचे वडील त्याच्या बाजूला बसतात आणि मुलाकडे बघतात आणि रडतात की बाबा माझ्या मुलाची कशी हालत झाली, एवढा खर्च करूनही त्याचा आजार बरा होत नाही. तर मग तो मुलगा बोलतो की दादा, आता आपला हिशोब बरोबर झाला, आता आपला हिशोब सर्व संपलाय. माझा जो हिस्सा होता अर्धा, तो आता सगळं माझ्या दवाईमध्ये खर्च झालाय. आता राहिला तो फक्त क्रियाकर्मचा जो काय थोडाफार खर्च राहिला असेल तोच. तर हे जे बोलल्यानंतर त्याच्या भावाला त्याच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नाही. म्हणजे तो तर त्याचा मुलगा असतो ना, तो म्हणते अरे तू तर माझा मुलगा आहेस ना, मग तू भाऊ कसा बोललास? तो बोलतो की तू मला विष देऊन मारलं होतं, ज्या प्रॉपर्टीसाठी, ज्या इस्टेटीसाठी तू मला विष देऊन मारलं होतं, आज मीच तुझ्या पोटी जन्माला आलो आहे आणि जी माझी अर्धी प्रॉपर्टी होती ती पूर्ण औषधमध्ये गेली आहे आणि तुझा जो हिस्सा आहे तो आता बाकी आहे, तर आपला हिशोब बरोबर झाला. आणि मग तो बोलतो, तो तर रडायला लागतो, म्हणते अरे देवा, बोलते माझे कर्म माझ्याच समोर आलेत बोलते, आणि माझा तर पूर्ण वंशाचा नाशच झाला, याच्यामधनं मला काहीच नाही, जे कर्म आपण केले होते ते कर्म आपल्याच समोर आले, असं म्हणून तो रडत असतो. पण तो म्हणतो की मग तू ठीक आहे, आता तू माझ्या पोटी आलास आणि जे मला भोगायचं होतं ते मी भोगलं, पण मग तुझ्या बायकोचा त्याच्यामध्ये काय दोष आहे? तिला का तू असा म्हणजे त्रास देतो आणि तिला का असा सती व्हायस भाग पाडतोस तू मेल्यानंतर? कारण त्यावेळेला प्रथा होती की जेव्हा नवऱ्याचा मृत्यू होत होता त्यावेळेस स्त्री पण नवऱ्यासोबत सती होत होती. मग तिला का असं जाळण्यास तू हे करतोस? मग तो म्हणते की दादा, जो वैद्य होता तो कुठे आहे? तर तो म्हणतो की तो वैद्य तर 3 वर्षा अगोदरच मेला, म्हणजे तू मेल्यानंतर तो 3 वर्षानंतरच तो वैद्य मेला. तर बोलतो तो वैद्य जो आहे पापी, ज्याने मला विष दिलं होतं, तोच माझी पत्नी म्हणून म्हणजे माझी पत्नी झालाय, म्हणजे तोच वैद्य आहे जो माझी पत्नी झाली आहे आणि आता तिला माझ्यासोबत सती व्हावं लागेल. तर तो विचार करतो की अरे देवा, माणसाचे कर्म असतात ते माणसाला कधीच चुकत नाही. आज मी माझ्या भावाला असं केलं म्हणून तो माझ्या पोटी जन्म घेऊन त्याने त्याचा हिस्सा तो घेऊन गेला आणि जो वैद्य होता तो त्याची पत्नी होऊन आला आणि त्याला सती जावं लागेल, मला त्याला अग्नीमध्ये जळावं लागेल. तर हे असतात कर्मफल. आपण म्हणतो ना की आपले याने हा पैसे घेऊन पळून गेलाय किंवा याने माझे पैसे खाल्ले किंवा हा मला खूप त्रास देतोय, तर हे आपले कर्म असतात जे आपल्याला भोगावेच लागतात. कर्म कुठल्या प्रकारे आपल्याला भोगावे लागतील हे कोणीच सांगू शकत नाही. कर्म कोणालाही चुकत नाही. आपला भाऊ, बहीण, भाऊ, मुलगा, भाऊ, दादा, नातेवाईक किंवा दोस्त, मित्र हे कुठल्या ना कुठल्या जन्माचं नातं असते, ते आपल्याला या जन्मी भेटते. म्हणून हमेशा स्वामी म्हणत असतात की अरे कर्माकडे लक्ष दे, कर्माकडे लक्ष दे, कारण हे कर्म तुझे उद्याचे भविष्य आहे. श्री स्वामी समर्थ. तर आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.